किती भोगले, किती सोसले, तरीही तिने शिकविले. किती भोगले, किती सोसले, तरीही तिने शिकविले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरविले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरविले. नमस्कार, माझे नाव ईश्वरी जितेंद्र यादव. आज मी तुम्हाला क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचे मत मांडणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. वयाच्या 9व्या वर्षी त्यांचा महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी विवाह झाला. लग्नानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाई फुले यांना लिहायला वाचायला शिकवले. महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांनी इसवी सन 1848 रोजी पुण्यातील बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. त्या शाळेत शिकवाय जाताना लोक त्यांच्यावर दगडफेक करू लागली, शेण फेकू लागली, तरी त्या मागे हटल्या नाही. अशा आणि त्यांनी मुलींच्या शिक्षणात क्रांती घडवून आणली. अशा माऊलीस माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.